आज आपण तांदळाच्या पिठापासून फिंगर बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ आहे, छान गाळून घेतली आहे. चवीनुसार मीठ आहे, 3 पट पाणी घ्यायचं. एक वाटीला 3 वाट्या पाणी घातली आहे. असं छान मिक्स करून घेऊ. मिक्स झालेला आहे. आता गॅसवर याला छान शिजवून घेऊ. असं फिरवत राहायचं, फुल गॅसवर ठेवायचं आणि असं फिरवत राहायचं. अर्धा घंटा असंच फिरवत राहायचं. आता गॅस कमी करून घ्यायचा आणि वाफेवर असंच शिजू द्यायचं कमी गॅसवर, असं फिरवत राहायचं. 5 मिनिट असंच शिजू द्यायचं कमी गॅसवर आणि फिरवत राहायचं. 5 मिनिट शिजून झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि असंच झाकून ठेवायचं. थंड होतपर्यंत नंतर आपण फिंगर्स करू. मिश्रण थंड झालेलं आहे. हे प्लास्टिक घेतले आहे मी, तेलाचं पॉकेट आहे. यात थोडं छिद्र करून घ्यायचं. हे असं छिद्र आहे आणि या बाजूला पण मी कापून घेतले आहे. यात आपण हे मिश्रण घालू. मिठाचं असलं तरी चालते, तुमच्याकडे जे असणार त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता.
मी हे ताट मोठं घेतले आहे. यात आपण फिंगर बनवायला सुरुवात करू. आपले फिंगर झालेले आहे. आता उन्हात वाळू टाकून देऊ. फिंगर सुकलेले आहे. आता तेलामध्ये तळून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आता फिंगर टाकून घेऊ. आपले फिंगर तळून झालेले आहे. असे तुम्ही बनवा, खा आणि मला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.